ऐरोली मतदारसंघाचे प्रथम आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा समाजसेविका ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी ऐरोली सेक्टर पाच मधील संत सावतामाळी सभागृहात फोर्टिस हिरानंदानी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. समाज प्रमुख अतिथी म्हणून ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार संजीव नाईक, प्रथम आमदार संदीप नाईक, जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार, भाजप पदाधिकारी जब्बार खान, अरुण पडते, राजेश मडवी, निकेतन पाटील, शिवाजी खोपडे, संजय साळुंके, जगन्नाथ लाड, अनंत कामत, गणेश नाईक, जयेश कोंडे, पृथ्वीराज चव्हाण, अमरजित गुरुंग, तात्या सावंत, जयराज भावे, सुदर्शन झोरे, सुजाता लाड, सायली सावंत, स्नेहा सावंत, डॉक्टर अनघा ठाकूर, शीतल शिंदे, वर्षा कदम, वर्षा शिंदे, भारती भावे, वैशालीताई पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे औक्षण करत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. याप्रसंगी संजीव नाईक व माजी आमदार संदीप नाईक यांनी संध्या सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले. याविषयी ते बोलताना म्हणाले,
आज ॲडव्होकेट संध्याताई यांच्या माध्यमातून संदीपजी नाईक यांच्या वाढदिवसाच्या उपलक्षामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी केले. आज विविध आरोग्य शिबिराच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आहे, नेत्रचिकित्सा आणि विविध लोकांना उपयोगी असलेल्या गोष्टींची या ठिकाणी चिकित्सा होते. फोर्टिस हॉस्पिटल आणि त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम होतोय. मला वाटतं अनेक लोकांना आपल्याला असलेल्या आजारांची माहिती नसते, अशा शिबिरांच्या माध्यमातून आपल्याला होणाऱ्या आजारांची माहिती पडते, त्याच्यावर उपाययोजना काय होऊ शकते याची माहिती मिळते. आणि म्हणून मला वाटतं असे उपक्रम हे खूप महत्वाचे आहेत. मी संध्याताईंचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मी धन्यवाद करतो की संदीपजी नाईक यांच्या उपलक्षामध्ये वाढदिवसाचा आपण हा उपक्रम केलेला आहे. याचा जास्तीत जास्त ऐरोलीच्या नागरिकांना उपयोग व्हावा अशी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद करतो.
या आरोग्य शिबिरात नेत्र चिकित्सा तपासणी, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, मोफत ई सी जी तसेच रक्तदान शिबिर आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये बहुसंख्य महिला आणि पुरुषांनी सहभाग घेत आपली आरोग्य तपासणी केली. यावेळी संध्या सावंत यांनी शिबिराची पाहणी करत शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांना निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी त्या बोलताना म्हणाल्या,
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आंबेडकरांना मानाचा मुजरा करून आज अ, रक्तदान शिबिर आणि मेडिकल कॅम्प असे आयोजन केलेले आहे. तर याचं औचित्य असं महत्वाचा दिवस असा आहे की चार ऑगस्टला प्रथम आमदार आदरणीय श्री संदीपजी नाईक साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने पूर्ण नव्या मुंबईमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज ऐरोलीला बऱ्याच ठिकाणी आयोजन झालेलं आहे. आम्ही पण केलं आहे. प्रभाग क्रमांक आठ, त्याच्यामध्ये सेक्टर चार, पाच, सहा, सोळा, सतरा असा प्रभाग येतो. तर या इथे सगळ्यांना म्हणजे फोर्टिस हॉस्पिटलचे मेडिकल कॅम्प घेतलेला आहे आणि रक्तदान शिबिर आहे. तर इथल्या लोकल लोकांना त्याचा उपयोग व्हावा आणि अवेअरनेस व्हावं की काही अडचणी असतील मेडिक मेडिकली तर त्या सॉल्व्ह करण्यासाठी आणि आमचे आदरणीय प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त याचं आयोजन केलेलं आहे. आणि आमदारांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो की त्या असंच त्यांचं त्यांच्या हातून कार्य घडत राहावं. हे सर्व जे काही चाललेलं आहे ते त्यांचं मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच त्यांनी दिलेल्या सगळ्या याच्यामुळे आम्ही सर्व करत असतो. वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन असतं आम्हाला, त्यांचा सपोर्ट असतो. आणि आज छान प्रतिसाद मिळालेला आहे. प्रभागातले आजूबाजूचे लोक सुद्धा आलेत आणि मेडिकल कॅम्प म्हणा, रक्तदान शिबिर याचा चांगलं सकाळपासूनच चांगला ओघ आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतोय.
तसेच यावेळी रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या रक्तदात्यांचे आयोजक ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी प्रशस्तीपत्र देऊन स्वागत केले. याविषयी रक्तदाते अरुण पडते यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
आमचे युवा नेते ऐरोलीचे प्रथम आमदार सन्माननीय संदीपजी नाईक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ॲडव्होकेट संध्या सावंत मॅडम ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून त्यांनी आज विविध आरोग्य शिबिर, ब्लड डोनेशन आणि डोळ्याचं तपासणी हा कार्यक्रम ठेवला. त्याच्यामध्ये हा ब्लड डोनेशन मी स्वतः त्याच्यामध्ये भाग घेतलो. गेल्या कित्येक वर्षापासून मी दर तीन महिन्यांनी ब्लड डोनेट करत असतो. ब्लड रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या उद्देशाने सगळ्यांनी, माझा एक आव्हान आहे सगळ्या नागरिकांना की त्यांनी रक्तदान हे नेहमी करत राहावं. रक्तदानामुळे एका काही एखाद्याला आपण जीवदान देऊ शकतो, त्यामुळे याच्यात सहभागी व्हावं. आणि संदीप नाईकांना आमच्या सेक्टर आठ, वार्ड क्रमांक आठ आणि नागरिकांच्या तर्फे, माझ्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.